राजकीय आणि सामाजिक परिस्थितीचे अस्वस्थ पडघम जगात वाजू लागलेत आणि लोकशाहीच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. भारत हा शांतताप्रिय देश, पण त्याचे शेजारी देश त्याला शांत राहू देत आहेत का? बांगलादेश सारखी अस्थिरता भारतातही निर्माण होऊ शकते का? काय म्हणालेत नेमकं खुर्शीद आणि याची काय पडसाद भारतात होऊ शकतात, बघूया आजच्या भागात. नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. सध्याच्या महिनाभरातील बांगलादेशची परिस्थिती तुम्हा आम्हा सर्वांना चांगलीच माहिती आहे. या परिस्थितीचाच परिणाम म्हणून शेख हसीना यांनी पंतप्रधान पद सोडून भारतात आश्रय घेतलाय. याविषयी आता भारतातल्या नेत्यांनी त्यांचं मौन सोडलंय. बांगलादेश प्रकरणात काँग्रेसचे बडे नेते सलमान खुर्शीद यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. खुर्शीद म्हणाले, जे बांगलादेशात घडलं ते भारतातही घडू शकतं. काश्मीरमध्ये सर्व काही सामान्य दिसू शकते, त्याचप्रमाणे येथेही सर्व काही सामान्य आहे असं दिसू शकते. आपण जल्लोष करत आहोत. काही लोकांचा असा विश्वास आहे की 2024 मधील विजय किंवा यश कदाचित किरकोळ आहे, पण अजूनही बरेच काही करणे आवश्यक आहे. बांगलादेशात जसा प्रसार झाला तसा आपल्या देशात नाही. अशा गोष्टींचा प्रसार होण्यापासून रोखले जाते. मी शाहीन बाग आंदोलन अयशस्वी झाले असे म्हटले तर तुमची काही हरकत असेल का? आपल्यापैकी बरेच जण शाहीन बाग आंदोलन यशस्वी झाले असे मानतात, परंतु मला माहित आहे की शाहीन बागशी संबंधित लोकांचे काय होत आहे. त्यापैकी किती अजूनही तुरुंगात आहेत, त्यांच्यापैकी किती जणांना या देशाचे शत्रू म्हटले जात आहे. आता या विधानांचा विचार करायचा झाला तर यातून केंद्र सरकारवर झालेली टीका स्पष्टपणे दिसून येते. खुर्शीद यांच्या मते भारत जरी वरून शांत वाटत असला तरीही त्यांच्या आत खोलवर काहीतरी धुमसतंय. यावेळी त्यांनी नागरिक सुधारणा कायद्यादरम्यान झालेल्या शाहीन बाग आंदोलनावरही भाष्य केलं. भारतात अशी आंदोलन झाली नाहीत असंही नाही, मग ते आणीबाणी विरोधातलं आंदोलन असो व नागरिक सुधारणा कायद्यादरम्यानचं असो किंवा तीन शेतकरी कायद्याविरोधातलं शेतकरी आंदोलन असो, पण इतक्या मोठ्या प्रमाणात हिंसाचार भारतात झाला नाही आणि तो होईलही असं वाटत नाही. कारण मुळातच आपल्या भारतात सर्व धर्म समभाव आहे आणि भारत हा सहिष्णू देश आहे. भारतातील लोकशाही अजूनही मजबूत आहे. भारतातल्या राजकारणात बांगलादेशप्रमाणे लष्कर हस्तक्षेप करत नाही. आता ही भारतातली परिस्थिती जाणून घेतल्यानंतर जरा बांगलादेशकडे वळू. 1971 साली पाकिस्तानपासून बांगलादेश स्वतंत्र झाला, पण याचा अर्थ त्याने सरसकट लोकशाहीचा अवलंब केला असा होतो का? तर मुळातच नाही. 1971 पासून बांगलादेश हा राजकीय अस्थिरतेत होरपतोय. याचा जरासा आढावा घेऊ. बांगलादेशच्या निर्मितीमध्ये शेख मुजीबुर रहमान यांचा मोठा वाटा होता, पण स्थापनेनंतर अवघ्या 4 वर्षात म्हणजेच 1975 मध्ये शेख मुजीबुर रहमान यांची त्यांच्या कुटुंबासह हत्या करण्यात आली. मुश्ताक अहमद यांनी त्यानंतर पंतप्रधान पदाची शपथ घेतली, पण यांचा पराभव करून लष्कर प्रमुख जनरल जियाउद्दीन रहमान हे बांगलादेशचे प्रमुख झाले. बांगलादेशात अघोषित लष्करशाही सुरू झाली. त्यावेळी ऐन उमेदीत असणाऱ्या शेख हसीना यांना आश्रयासाठी भारतात पलायन करावं लागलं होतं.
शेख हसीना पुढची जवळपास 4 वर्ष भारतातच राहिल्या होत्या. 1979 साली त्या पुन्हा बांगलादेशात परतल्या. 1981 ते 83 दरम्यान झियाउर रहमान यांची देशातील बंडखोरी पार्श्वभूमीवर हत्या करण्यात आली. 15 वर्ष लष्करशाहीत काढल्यानंतर बांगलादेशमध्ये पुन्हा एकदा लोकशाहीसाठी प्रयत्न होऊ लागले. लष्करशाही विरोधात देशभरात नागरिक रस्त्यावर उतरले. या आंदोलनासमोर मान झुकवत हुसैन मोहम्मद इर्शाद यांनी राजीनामा दिला होता. त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली तुरुंगवासाची शिक्षाही झाली. नव्याने निवडणुका होईपर्यंत शहाबुद्दीन अहमद यांनी अंतरिम अध्यक्ष म्हणून तेव्हा कारभार पाहिला होता. त्यानंतर आलटून पालटून खलिदा झिया आणि शेख हसीना यांना लोक निवडून देत होते. जवळपास 15 वर्षे लोकशाही पद्धतीने सरकार चालल्यानंतर बांगलादेशच्या राजकारणात पुन्हा एकदा लष्कर वरचढ झालं. 2007 साली काळजीवाहू सरकारच्या अध्यक्षपदावरून वाद झाल्यामुळे राजकीय अनिश्चिततेची परिस्थिती निर्माण झाली. देशात आणीबाणी लागू झाली. लष्कराच्या पाठिंब्यावर अर्थतज्ञ फखरुद्दीन अहमद यांनी सरकारचा कार्यभार आपल्या हाती घेतला. भ्रष्टाचार विरोधी कारवाईच्या नावाखाली दोन माजी पंतप्रधान अर्थात शेख हसीना व खलिदा झिया यांना तुरुंगात डांबण्यात आलं. 2008 साली आणीबाणीनंतर पुन्हा देशात निवडणुका झाल्या. या दरम्यान शेख हसीना यांना तुरुंगातून सोडण्यात आलं होतं. या निवडणुकांनंतर शेख हसीना यांनी 2008 साली पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि हसीना युगाला सुरुवात झाली. तेथून 15 वर्षांहून जास्त काळ काही अपवाद वगळता बांगलादेशमध्ये लोकशाही व्यवस्था नियमितपणे चालवली जात होती. निवडणुकाही होत होत्या, पण या निवडणुकांमध्ये व सरकारी कामकाजांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व हेकेखोरपणा बळावल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते व संघटनांकडून वारंवार केली जात होती. त्याविरोधात सातत्याने आवाजही उठवला जात होता. या आंदोलनामुळे बांगलादेशमधील सामाजिक वातावरण ढवळून निघत होतं. शेख हसीना सरकारबद्दलचा लोकांमधला असंतोष वाढतच जात होता. याच दरम्यान शेख हसीना यांनी 2018 मध्ये सर्व आरक्षणे हटवण्याचा निर्णय घेतला आणि तिथेच भडका उडाला. या संतापाचा उद्रेक अखेर गेल्या महिन्याभरात बांगलादेशच्या रस्त्यांवर दिसून आला. त्यामुळे शेख हसीना यांना मुदतपूर्व राजीनामा देऊन थेट देश सोडावा लागला. आता त्या पुन्हा बांगलादेशच्या राजकारणात सक्रिय होणार नाहीत असं खुद त्यांच्या मुलांनाच नमूद केलं असल्याने बांगलादेशमधून शेख हसीना युगाचा शेवट झाल्याचं आता मानलं जात आहे. भारताचा विचार केला तर 1947 पासून आपण लोकशाहीच्याच मार्गाने चालल्याचं दिसून येतं. सरकारच्या धोरणांवर त्या त्या काळात जरी विरोधकांकडून हुकुमशाहीचे आरोप झाले असले तरीही सरकारने आजपर्यंत घेतलेले निर्णय हे जनतेचाच विचार करून घेण्यात आल्याचे दिसून येतात. अपवाद हा 2019 पासून 2021 पर्यंतचा. या काळात शेतकरी आंदोलन, CAA विरोधात आंदोलन झाली, पण यानंतर सरकारने हे कायदे मागेही घेतले.
आता जर धार्मिक मुद्द्याला हात घालायचं झालं तर भारतात बहुसंख्य लोक हे हिंदू आहेत, पण हे लक्षात घेता भारतातील कोणत्याही काळातील सरकार हे फक्त हिंदूंनाच विचारात घेऊन कायदे करतंय आणि अल्पसंख्याकांचा तसूभरही विचार करत नाही असं म्हणणं हे योग्यच ठरणार नाही. कारण असं जर झालं असतं तर भारतात सत्तेत असलेल्या सरकारात अल्पसंख्याकांचा समावेशच झाला नसता. त्यामुळे बांगलादेशात जी परिस्थिती सध्या उद्भवली आहे ती भारतात उद्भवण्याची शक्यता कमीच आहे. त्यातून जर ती उद्भवली तर मात्र भारतात अधोगतीला सुरुवात झाल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती उद्भवू न देण्याबाबत आणि लोकशाही मार्गाचा योग्य वापर करण्याबाबत भारतीय जनता नक्कीच सुज्ञ आहे आणि ती योग्य तो निर्णय घेईल हा विश्वास सर्वांनाच आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.